मला मला खरंच कळत नाहीये की प्रश्न तरी काय विचारावा कारण ते फोटो बघितल्यानंतर आपल्या घरातलं एक माणूस जर आपण तिथे बाजूला ठेवलं तर कुणाच्या हिंदाशी येऊ नये असं ते मरण होत आय वेरी व्हेरी सॉरी मी संपून प्लीज प्लीज असं म्हणू नका खूप प्रेम करायचो भावावर माझ्याशी मी आजपर्यंत हे बघितलं नव्हतं मी पहिला फोटो बघितला की डोळे झाकले होते अतिशय चुकीच्या पद्धतीने हे केले होते सगळ्यांनी आणि याच समर्थन करते काही साले त्यांना कळायला पाहिजे कसं संपवले भावाला माझ्या आणि हेच समर्थन करते हे आरामखोर यांना लाज वाटायला पाहिजे चुकीला चूक सुद्धा म्हणले नाही अजून <laughs> हे सगळं कल्पनेच्या विश्वासाच्या आपल्या जवळचा माणूस आपण जेव्हा असे असे फोटोज त्याचे पाहतो दोन महिने तुम्ही हे सगळं सहन करताय आणि खरंच आहे की चीड आणि संताप मनामध्ये